आणि गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी मिरच्या इकडे बघा, मसाला बनवायला किती गर्दी आहे. सफाई चालू आहे मिरच्यांची. चांग ओके.
तो मसाला पण आवडतो लोकांना.
ब्रिस्ता कांदा काय दादा ब्रिस्ता? आणि इकडे आतमध्ये आला की ठसके लागायला सुरुवात होते. तिला तुम्हाला भाजावी लागेल मच्छीसाठी. मच्छीच्या बघा A to Z 26 मसाला डायरेक्ट चाललाय.
ही मिरची त्याचे अनुसार.
हे किती किलोसाठी चाललाय? CKB मसाला, घाटी मसाला. आम्ही पोहोचलोय ठाण्याच्या मसाला मार्केटमध्ये. थोडीफार आयडिया येईल तुम्हाला की काय सध्या रेट चालू आहे. हाय नमस्कार, मी अशोक, तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपलं मराठी यूट्यूब चॅनल अशोक बाबर आणि फॅमिलीच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता मी आणि अक्षत आम्ही दोघं निघालो होतो मसाला मार्केटला. ठाण्यातलंच मसाला मार्केट आहे, तर त्या मार्केटला आता आम्ही जाणार आहोत, कारण सध्या फेब्रुवारी एंड सुरू आहे, म्हणजे मार्च महिना चालू होईल आणि आता ऊन तापायला लागलं, म्हणजे सूर्यदेवता आता उन्हाळा दाखवायला लागलेत आणि आता मसाल्याचा सीझनही सुरू झाला. आता आपण जाणार आहोत ठाणा मार्केटला, ठाणा मसाला मार्केटला, आणि तिकडे जाऊन आता आपण बघणार आहोत ते काय मिरच्यांचे रेट आहेत, सध्या मसाले काय रेटने बनले जाते काय, ते सर्व आपण ह्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आणि त्याचप्रमाणे तिकडे ठाणा मसाला मार्केटमध्ये ना तुम्हाला रेडीमेड मसाले पण मिळतात, त्याचे पण रेट आपण जाणून घेणार आहोत. म्हणजे बऱ्याच गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहीत पडतील. आणि जर तुम्ही यावर्षी मसाला बनवत असाल किंवा मसाला बनवायचं प्लॅनिंग करत असाल, थोडीफार आयडिया येईल तुम्हाला की काय सध्या रेट चालू आहे आणि कितपर्यंत तुमचं बजेट जाईल, किती किलोचा मसाला कितीला पडेल, काय पडेल, सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये माहिती पडेल. आणि आपल्याला बऱ्याच जणांच्या कमेंट्स येणं सुरू झालेलं आहे की मसाला मार्केटचा व्हिडिओ बनवा, कारण सध्या मसाल्याचा सीझन सुरू झालेला आहे. तर त्यामुळे आता म्हटलं चला वेळ नको करूया, आपण मसाला मार्केटला जाऊन एक आपण त्याचा ब्लॉग बनवूया, मसाला मार्केट एक्सप्लोर करूया. पूर्ण इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ आहे हा, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि सर्व इन्फॉर्मेशन घ्या. आणि तुम्हाला मसाला बनवला नक्की इन्फॉर्मेशन ही तुम्हाला कामी येईल. तुम्ही समजा ठाण्यात नाही बनवला, तुम्ही तुमच्या एरियात जरी बनवत असाल तरी तुम्हाला आयडिया येईल की सध्याचा काय रेट चालू आहे. तर मी आणि अक्षय निघतो, डायरेक्टली भेटू तुम्हाला ठाणा मसाला मार्केटमध्ये. हे बघा, आता आम्ही पोहोचलोय ठाण्याच्या मसाला मार्केटमध्ये. या ठाण्याचं मसाला मार्केट बघा, लाईनी सर्व मिरच्याच मिरच्या लागले दिसतात तुम्हाला. काय पप्पू मसालावाले सुरुवातीलाच दिसलेत आपल्याला. हे KGN masala centre बघा, नंबर आणि ॲड्रेस सर्व आहे इकडे तुम्हाला पाहिजे तर.
ही 350 रुपये.
ही कुठली मिरची आहे दादा?
ही लवंगी आहे.
हे बघा, ही लवंगी मिरची 350 रुपये किलो,
ही बेडगी आहे, 350 रुपये किलो.
आणि मेन म्हणजे सुकलेली आहे, असं काय ओल्या नाही.
हां, सुक्का माल येणार नाही, ओले नाही.
सुका माल आहे ना.
आणि देठं काढलेली आहे. ही कलरसाठी असते बेडगी.
आणि ही कोणती आहे?
ही पांडी मिरची पटना.
ही पटना, ही कशी?
हो, ही 350 येते.
ही 350 रुपये किलो.
बेडगी 450 आहे, ही 400 रुपये किलो.
हे बघा, ही बेडगी 450 रुपये किलो, संकेश्वरी 400 रुपये किलो.
450, ही 400 रुपये. 400 आणि काश्मीरी 500 रुपये.
आणि बघा ही काश्मीरी कलरसाठी ना, ही तरीसाठी बघा स्पेशल काश्मीरी मिरची, ही कशी?
कलर तरीसाठी आहे.
500 रुपये किलो.
500 रुपये.
बघा, ही 500 रुपये किलो.
त्यामध्ये हलकी क्वालिटी कमी होतं मग भाव. हे चांगली क्वालिटी अशा.
ओके, हे बघा, म्हणजे हे असते भाव आहे तिकडे.
आणि लवंगीचे 350 किलो.
लवंगी 350. गरम मसाला वगैरे घेतला तर कमी होऊन जाणार भाव.
ओके, म्हणजे पूर्ण मसाला बनवायला घेतला तर रेट जरा कमी होऊन जाईल, फरक होऊन जाईल.
रेटमध्ये फरक होणार, डिस्काउंट करून भेटेल.
आणि बघा ही हळद आहे, ही कशी दादा?
ही 240, 260. ही सेलम हळद आहे.
ही बघा, ही 240 आहे आणि 260 आहे. ही सेलम आहे ना?
सेलम.
हां, एक मिनिट, ती पण सेलम आहे, थोडा क्वालिटीमध्ये फरक आहे.
ही सेलम हळद आहे. हे 240 रुपये किलो. हां, क्वालिटीमध्ये फरक आहे त्यामुळे रेटमध्ये फरक आहे. 20 रुपयाचा फरक आहे, जास्त नाही.
आणि धने कसे?
240, 260.
धने 160, 200, 240.
नवीन की जुनेवाले?
नवीन धने 240, 200. हे जुने 160.
हे कुठले आहेत?
हे जुने आहे.
हे 160 रुपये.
हां,
हे जुने धने 160 रुपये किलो. बघा, हे आहेत नवीन धने. हे कसे? 200.
260.
त्याच्यात आणि ह्याच्यात काय फरक असतो?
ते जुने आहेत गेल्या वर्षी, हे नवीन या वर्षाचं फरक
हां, ह्या वर्षी जेवढाच फरक ना.
आणि हे मिरचींचा स्टॉक जुनावाला नाही ना, नवीनच आहे ना सर्व?
आहे. नाही, सर्व नवीन आहे.
सर्व नवीन स्टॉक, जुना स्टॉक.
जुना आता संपला. जुन्यामध्ये भेटेल कोणाकडे असेल तर, पण ते क्वालिटी भावामध्ये फरक पडतो. पण मसाला टिकत नाही जुन्या मालाने.
हा, फिका पडतो ना.
CKB मसाला, घाटी मसाला, संडे मसाला, सगळ्या प्रकारचे रेडी मसाले पण मिळतील.
फिश मसाला आहे.
हा घाटी मसाला कसा आहे रेडीमध्ये?
हे 200 रुपये पाव किलो, 700 रुपये.
बघा, 200 रुपये पाव किलो, 700 रुपये किलो.
हे आगरी मसाला 500 रुपये किलो, चांगला स्पेशल.
आणि आगरी मसाला, स्पेशल आगरी मसाला 500 रुपये किलोने मिळेल तुम्हाला रेडीमध्ये.
मीडियम वाला घेतला तर 300 रुपये.
मीडियमवाला असेल तर 300 रुपये किलो.
हो, 300. त्यामध्ये गरम मसाला कमी असतो आणि हा फरक असतो
ओके, हा ते थोडंसं गरम मसाला कमी टाकलं की ते रेटमध्ये फरक होणारच. आणि असं तुम्ही डायरेक्टली बनवून पण देता ना?
मसाला. हो, म्हणून हो.
मला सगळं सर्व जर ऑर्डर दिली तर आम्हाला समजा आगरी मसाला हवा आहे 10 किलो आणि तुम्हाला आम्ही सांगितलं आम्हाला द्या आगरी मसाला 10 किलो, तो कसा रुपये किलो देणार तुम्ही बनवून सर्व?
हां, ते कसं असतो, आम्ही बिल बनवून देतो, त्या हिशोबाने सामान मटेरियल किती काय आहे त्या हिशोबाने पैसे होतात.
तरी मिनिमम 1 किलो सपोज आता मालवणी मसाला बनवायचा तर 1 किलोला.
मालवणीचा कमीत कमी सपोज बघा, तुमचा 1 किलो मिरची घेऊन 1000-1200 रुपये होणार चांगला मसाला.
ओके,
आणि मटेरियल कमी केला तर पैसे कमी होणार. तो 1.5-1.75 किलो होतो, 1.5-1.75 किलो होणार तो.
म्हणजे किती रुपये किलोपर्यंत जाईल तो?
हो, 1 किलो मिरची आणि मटेरियल टाकून 1.5-1.75 किलोपर्यंत होतो.
ओके, 1 किलो मिरचीमध्ये. आणि त्याला 1001 रुपये खर्च आहे, खर्च म्हणजे 500-600 रुपये किलोपर्यंत जाईल तो मसाला.
1000-1200 रुपये पकडून चांगला. हो, चांगला मसाला.
जिरं कसं आहे आता सध्या?
हे सहा जिरे आहे. साधा जिरा आहे तुम्हाला 400 रुपये किलो आहे, 500 रुपये क्वालिटी. हे सहा जिरे, हे जिरा आहे बघा, हे जिरा आहे.
हे शहाजिरे आहे ना, हे कसं आहे?
जिरं कसं किलो आहे आता सध्या?
हे 500 रुपये, हे 400.
हे 500 रुपये आणि हे 400 रुपये क्वालिटी वाईज.
क्वालिटी आहे. हां,
जिरं 500 ते 400 रुपये किलो चालू आहे सध्या. आणि इकडे सर्व तुम्हाला गरम मसाले वगैरे इथेच मिळतील होलसेलमध्ये.
सर्व भेटेल होलसेलमध्ये.
सुकं खोबरं कसं?
160, 164.
160 रुपये किलो, 160. सुकं खोबरं 160 रुपये किलो.
चांगला राजापुरी येणार, मद्रास नाही. मद्रास घेतला तर 120, 130.
ओके, राजापुरी 160 रुपये किलो,
प्युअर राजापुरी 160. क्वांटिटी घेतली तर अजून थोडं कमी होणार.
कमीमध्ये. आणि हे बघा, तिथून पुढे आलो तिकडे आपला बोला भाऊंचा मसाला मार्ट. यांच्याकडे पण बनतो मसाला चांगला. आणि कशी मिरची आहे बोला भाऊ?
300 रुपये किलो आहे. पाटणा लवंगी, ही लवंगी मिरची, ही लवंगी मिरची 300 रुपये किलो.
ही बघा, ही लवंगी मिरची आहे, ही 300 रुपये किलो.
नुसतं मिरची घेतली.
हे बघा, सुकलेली आहे बघा, तुम्हाला बघा टक्कन तुटते आहे, सुकलेली मिरची आहे एकदम. आणि ही पटना ना, ही कशी?
ही पटना मिरची 300 रुपये.
ही बघा, ही 300 रुपये किलो पटना.
आणि शंकेश्वरी
संकेश्वरी बेडकी 400 रुपये. 400.
ही कुठली आहे?
ही बेडकी, ही शंकेश्वरी, ही बेडकी,
हे बघा, ही बेडकी 400 रुपये किलो. आणि ही शंकेश्वरी ना, ती कशी?
ही संकेश्वरी 400 रुपये, बेडकी 400, काश्मीरी 500.
ती पण 400, 400 रुपये किलो. हे बघा, ही काश्मीरी मिरची 500 रुपये किलो.
आणि गरम मसाला बरोबर घेतले तर तुम्हाला 100 रुपये, 200 रुपये.
म्हणजे
पटना लवंगी 100 रुपये किलो बरोबर घेतलं तर डिस्काउंट, हां डिस्काउंट, डिस्काउंटमध्ये भेटलं.
गरम मसाला बरोबर घेतलीत. ओके, म्हणजे गरम मसाला घेऊन मिरची घेतली तर डिस्काउंटमध्ये मिळेल तुम्हाला अजून, म्हणजे मिरची अजून कमीमध्ये मिळेल.
हे दरवर्षीचे डिस्काउंट असतं.
दरवेळेचे डिस्काउंट असतात. आणि बघा, यांचं दुकानाचं नाव आहे बघा. व्हिडिओ स्टॉप करा, ॲड्रेस बघा, सोबत नंबर पण बघा. आणि यांच्याकडे मसाल्याची फुल गॅरंटी आहे, काय टेन्शन नाही.
मसाल्याची फुल गॅरंटी भेटणार तुम्हाला, वर्षभरची गॅरंटी असते.
बोला भाऊंकडे आम्ही एकदा ट्राय केला, यांच्याकडे बनवलेलं आहे. आणि लास्ट इयरच्या व्हिडिओमध्ये पण यांच्याकडनेच होता आपला बनवलेला. हे बघा, सर्व मिळते यांच्याकडे, धने वगैरे. आणि ही हळद कशी आहे दादा?
पण तुम्ही सेलम घेतली तर 240 आहे, राजापूर घेतली 200 रुपये किलो.
ही 240 सेलम ना?
40 सेलम, राजापुरी 200 रुपये.
आणि धने
धने घेतलं 240 आहे, 200 आहे, 160 आहे.
एक जुने आहे का नवीन आहेत?
हे नवीन आहे, हे जुने आहे.
हे कसे? हे 200.
240 आहे, 200 रुपये,
हा बघा, हे जुने 200 रुपये, नवीन 240 रुपये.
240. जिरा 480 रुपये किलो, एक नंबर जिरा.
हे बघा, हे जिरे आहे.
दुसरा हलकावाला जिरा 400 रुपये किलो,
बघा, हे 480 रुपये एक नंबर जिरा आहे. थोडीशी हलकी क्वालिटी घेतली तर 400 रुपये किलो.
400 रुपये किलो.
बघा, इकडे मसाल्यासाठीच गरम मसाला काढणं चालू आहे ना? मसाल्यासाठी चालू आहे ना?
हा, हे मसाला चालू आहे.
हे किती किलोसाठी चाललंय?
हे आपला कुठले किती मसाला? पाव किलो गरम मसाला.
हा बघा, पाव किलो गरम मसाला काढतात सगळा.
आणि दालचिनी कशी किलो आहे? सध्या दालचिनीचा काय रेट आहे?
दालचिनी 800 रुपये आहे, 1200 रुपये आहे.
ही बघा, ही चांगल्या क्वालिटीची आहे ना?
चांगली 1200 किलो.
ही कशी? 1200. ही बघा, ही 1200 रुपये किलो, 24 रुपये 100 ग्रॅम, 60 रुपये 50 ग्रॅम.
हो,
आणि यांच्याकडे तुम्हाला अशा ना रेडी मसाले पण मिळतील है ना दादा?
रेडी मसाला आहे, मालवणी मसाला आहे, आगरी मसाला आहे, घाटी मसाला आहे, सगळे रेडी मसाला भेटतो.
सगळ्या प्रकारचे मसाले. आता आपल्याला आगरी मसाला पाहिजे तर कसा किलो मिळेल? रुपये किलो आगरी मसाला रेडी 600 रुपये किलो मिळेल.
600 रुपये, 600 रुपये रेडी मसाला, 600 रुपये.
ओके.
मालवणी मसाला 600 रुपये, 600 रुपये.
आणि मालवणी पण 600 रुपये किलो. घाटी मसाला, आगरी मसाला, मालवणी, CKP, Sunday special, सगळे सगळे मसाले तुम्हाला रेडीमध्ये पण मिळतील, काय टेन्शन नाही. आणि हळद पॅकेट कसं दादा?
हळद तुम्हाला 280 रुपये किलो सेलम दळलेली
सेलम हळद 280 रुपये किलो, दळलेली रेडी.
रेडी.
बघा, रेडी हळद मिळेल तुम्हाला 280 रुपये किलोने. हे बघा, इथे हा मसाला किती किलोचा मसाला आहे? 7 किलो. हे बघा, 7 किलो सर्व मटेरियल आणि 7 किलोचा मसाला डायरेक्ट चाललाय बनायला डंकावरती डायरेक्ट.
हा, डंकावरती दळून पण भेटणार तुम्हाला.
म्हणजे मिरच्या वाळवायचं वगैरे पण काय झंझट नाही.
भाज्याची मशीन पण आलेली आता, भाज्याचे 1 किलोच्या भाज्याची मशीन आलेली आहे.
आणले का? भाजाची मशीन आणलेले भाजायचे.
भाज्याचे 1 किलोचे 30 रुपये घेतात, 1 किलोचे 30 रुपये घेतात आणि दळाचे 1 किलोचे 30 रुपये.
ओके, म्हणजे मसाला तुम्हाला जर असं वाटलं भाजायची गरज आहे तर तो भाजून पण मिळेल तुम्हाला.
हां, भाजून पण भेटणार तुम्हाला.
तो इकडे आहे समोर आपल्या एकविरा मसाला मार्ट. आणि हा बघा त्याचा ॲड्रेस, सर्वांचे ॲड्रेस तुम्ही बघून घ्या. सर्वांचे ॲड्रेस पण मी दाखवतो, कारण लास्ट टाइमच्या व्हिडिओमध्ये सगळ्यांनी आपल्याला ॲड्रेस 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 विचारला होता की हे ठाणा मसाला मार्केट आहे कुठे. तर बघा इथे ॲड्रेस पण लिहिलेला आहे, महात्मा फुले मार्केट, मोहम्मद अली रोड, रसवंती समोर, ठाणे पश्चिम, स्टेडियमच्या पाठीमागे. आणि बघा इकडे आहेत मिरच्या, इकडे पण बऱ्याच मिरच्या आहेत. ही लवंगी कशी आहे दादा?
लवंगी मिरची आहे हा वाली.
हा 300 रुपये किलो आहे लवंग.
300 रुपये किलो लवंगी मिरची.
हा पटना मिरची आहे, पटना 380 रुपये किलो आहे.
380 रुपये पटना.
आणि या लवंगीमध्ये भारी क्वालिटी, कोल्हापुरी म्हणतात याला.
भारी क्वालिटी. ही कशी?
हा 380 रुपये लवंगी, कोल्हापुरी आहे.
380. आणि मिरची तुम्ही बघा, ही बघा, ही कोल्हापुरी आहे का?
आणि हा जळगावची आहे. हा जे दाखवली ना 300वाली, जळगावची आहे आणि हा कोल्हापुरीची आहे.
बघा, हे लवंगीमध्ये पण दोन वेगळ्या असतात. ही बघा, ही जळगावची आहे 300 रुपये किलोवाली आणि ही कोल्हापुरी आहे लवंगी. ही कोल्हापूरची लवंगी मिरची आहे, 380 रुपये किलो ना?
380 रुपये. आणि गरम मसाला सोबत आपण घेतला तर गरम मसाला सोबत डिस्काउंट आहे.
380 रुपये डिस्काउंट आहे. ओके, म्हणजे पूर्ण मसाल्यामध्ये घेतलं तर डिस्काउंट मिळेल,
हा मिरचीचा गरम, हो, मिरची गरम मसाला एकदम रिझनेबल रेट लावून.
रिझनेबल रेट लावून देणार. आणि
हा बघा, हा बेडगी मिरची आहे. बेडगीमध्ये पण दोन क्वालिटी आहे. एक हा बेडगी मिरची आहे आणि एक हा बेडगी मिरची आहे. हा याला म्हणतात आंध्राचा अन्नीगिरी. अन्नीगिरी आहे 450 रुपये, नॉर्मलवाली बेडगी 400 रुपये किलो आहे.
ओके, 450 आणि 400.
हो. आणि हा संकेश्वरी मिरची आहे.
ओके. आणि ही शंकेश्वरी, हां,
संकेश्वरी मिरची 380 रुपये किलो आहे.
किलो आहे. ओके,
हा संकेश्वरीमध्ये एकच क्वालिटी आहे आणि एक एकदम बेस्टवाली क्वालिटी म्हणजे तोच असते, SKV म्हणतात त्याला, तो 600 रुपये किलोनी आहे.
600 रुपये किलो नाही.
600 रुपये किलो.
ओके, म्हणजे आपल्याला कसा मसाला पाहिजे तसा तुम्ही वापरू शकता
हा आम्ही कस्टमाइज करून देतात, जेवढी मिरची त्याचे अनुसार मालवणी, घाटी, आगरी, कोळी, कोकणी त्याच्या अनुसार आम्ही गरम मसाला देतो.
गरम मसाला. आणि ही काश्मीरी, हे कलरसाठी स्पेशल कलर मिरची, कलरवाले तरीसाठी.
हा काश्मीरी मिरची आहे. हा हा फक्त कलर आणि तरीसाठी असतो. हो.
ओके,
हा काश्मीरी मिरची हा तुम्हाला 500नी पडते आणि हा वाली 600 रुपयांनी पडते.
हां, 600 रुपये. ओके
या हा अन्नीगिरी आहे, हा नॉर्मल वाली आहे.
ओके,
म्हणजे अन्नीगिरी म्हणजे रिच असते तो, रिच म्हणजे एकदम लाल.
रिच असते का? ओके,
किलो मागे पाव किलो पण टाकला.
मग ही 500 रुपये किलो ना?
हा 500 रुपये किलो.
ही अनिगिरीवाली का?
हा नॉर्मल वाली आहे, याला कर्नाटक मिरची पण म्हणतात, काश्मीरी मिरची आहे आणि तो अन्नीगिरी आहे.
नॉर्मलवाली. ओके, कर्नाटकवाली, काश्मीरी, ही 600 रुपये किलो आहे.
600 रुपये किलो.
हे बघा, एकविरा मसाला मार्ट आणि त्या बाजूला नंबर पण आहेत, त्यामुळे तुम्ही यांच्याशी कॉन्टॅक्ट पण करू शकता. हे नंबर पण आहे तिथे.
या.
आणि इकडे धने आहेत, कसे आहे ते?
हा धने आहे. हा धने याला गावठी म्हणतात, जुने पण म्हणतात, जुने गावठी.
जुने गावठी. ओके ओके, 160 रुपये किलो.
हा 160 रुपये किलो आहे. हो. आणि हा हळकुंड आहे. हळकुंड आता भाव वाढले सध्या, 240 रुपये.
हा सेलम आहे का?
सेलम हळकुंड आहे.
सेलम हळकुंड आहे.
हा.
ओके,
आणि हा हिरवे धने आहे, याला इंदोरी पण म्हणतात, इंदोरी धने नवीन वाले म्हणतात.
इंदोरी धने हे नवीनवाले आहेत का? हे कसे?
हा 240 रुपये, 240.
240 रुपये किलो. इंदोरी नवीनवाले धने 240 रुपये किलो.
हो.
आणि बघा, ह्यांच्याकडे तुम्हाला असे रेडी मसाले पण आहेत. मी तुम्हाला दाखवतो, सगळ्यांकडे रेडी मसाले पण मिळतील.
रेडी मसाले पण आहे. म्हणजे हा घरगुतीच आहे, आमचा स्वतःचा दळलेला आहे, स्वतः बनवतो.
तुम्ही स्वतः बनवलेलं आहे? स्वतः बनवलेलं आहे. ओके, हे बघा इकडे. आणि इथे स्पेशल काश्मीरी पावडर आहे. ओके, हां हां,
काश्मीरी पावडर आहे हा स्पेशल, म्हणजे हा अन्नीगिरीचा आहे.
आणि गिरी.
नॉर्मल असते तो नॉर्मल काश्मीरी म्हणतात त्याला.
ओके,
आणि हा घाटी मसाला आहे, याच्यात कांदा, खोबरा, लसूण ते सगळं टाकलेलं आहे.
लसूण. हा कसा किलो आहे घाटी मसाला?
हा तुम्हाला 600 रुपये किलोने पडणार.
600 रुपये किलो.
हो.
आणि बाजूचा आहे तो,
हा बाजूचा मालवणी मसाला म्हणतात, तो 800 रुपये किलो आहे.
तो कसा किलो आहे?
आणि एक स्पेशल, हा आणि हा स्पेशल गरम मसाला आहे.
मालवणी मसाला 800 रुपये किलो. ओके, हे बघा स्पेशल गरम मसाला.
स्पेशल गरम मसाला हा, याच्यात धणे कमी असते, एकदम कमी मात्रा असते त्याच्यात.
हा,
मेन गरम मसाला असते, 26 वस्तू गरम मसाला.
ओके,
हा 800 रुपये किलो.
Okay okay
आणि हा धणे पावडर आहे.
ओके.
ते इंदोरीचा स्पेशल.
ओके.
म्हणजे कसं जे याच्यात आहे ना अन्नीगिरी, इंदोरी, तो स्पेशल म्हणतात.
ओके.
नॉर्मलवाला ते आपलं गावठी आहे, नॉर्मल काश्मीरी आहे, ते नॉर्मलवाले तसं आहे.
ओके.
आणि हा 26 वस्तू गरम मसाल्याची आहे.
ह्या 26 वस्तू ना, काळी मिरी, लवंग, चक्रीफूल, धने, जिने.
धणे, जिरा, बडीशेप, मोहरी, मेथी, काळी मिरी, खसखस, लवंग, दालचिनी, चक्रीफूल, मायपत्री, जावेत्री, मसाला वेलची, हिरवी वेलची, नाकेश्वर, कबाबचिनी, शायजिरा, त्रिफळा, हिंग, जायफळ, हळकुंड, तेजपत्ता, दगडीफूल, सुंठ, कसुरी मेथी.
बघा, A to Z 26 alphabet सांगून टाकले त्याने. आपल्याला नाही पण त्याच्या तोंडपाठ आहे.
काळी मिरीचा रेट काय सध्या चालू?
काळी मिरी 800 रुपये.
800.
तो स्टेबलच असते काळी मिरी.
800 रुपये किलो आहे काळी मिरी. ही बघा, ही काळी मिरी 800 रुपये किलो.
आणि हा काळी मिरी, धणे तो दरवर्षी स्टेबलच असते, त्याचा भावमध्ये वर खाली नाही होत.
हे जास्त बदलत नाही त्याचा.
हा,
पण यावेळेला मिरची स्वस्त झाली असं वाटतंय का?
यंदा मिरची थोडा भाव कमी झाला.
तीच
कमी झालंय ना?
हो.
राहील की पुढे महाग होईल?
कुठली?
आता महाग होईल की स्वस्तच राहील?
नाही नाही, आता ते स्टेबल राहणार, स्टेबल राहील.
स्टेबल राहणार. ओके.
म्हणजे कसं यंदा कसं पाऊस नाही पडलाय म्हणून, गेल्या वर्षी पाऊस पडला होता तर ते खूप नष्ट झाला, नुकसान झाला, म्हणून मिरची महाग झाली.
नष्ट झाला, हा, नुकसान झालं, त्यामुळे ती मिरची महाग झालेली. पण यावेळेला मिरची जरा कमी रेटमध्ये चांगले
हा, गेल्या वर्षीपेक्षा ते कमी आहे.
चांगले रेट. आणि दालचिनी कशी आहे दादा?
दालचिनी आहे हा वाली 1050 रुपये.
किलो.
हा, आणि आपण हा वाली घेतली गावठी दालचिनी, हा 600 रुपये किलोनी आहे.
ही बघा, ही 600 रुपये किलो.
600 रुपयाने. हा जास्त करून मसाल्यात नाही वापरत, हा असते चहासाठी आणि हा मसालाच असते, मसालाच वापरत.
ओके. ओके, गावठी मसालाच वापरतात आणि ही चहावाली दालचिनी आहे.
हा चहावाली दालचिनी.
ओके. अक्षता का गावठी दालचिनी खाऊन बघते.
मला दालचिनी आवडते जास्त.
चला, तुम्हाला जर मसाला वगैरे बनवायचा असेल ह्या दादाला कॉन्टॅक्ट करा. कॉन्टॅक्ट नंबर मी तुम्हाला दिलेला आहे. आपला ठाणा मसाला मार्केटमध्ये या आणि ह्याला कॉन्टॅक्ट करा, तुम्हाला रिझनेबल रेटमध्ये मसाला बनवून देईल. अशोक बाबर आणि फॅमिली सांगा, म्हणजे आपलं यूट्यूब चॅनलचं नाव सांगा, अजून थोडा डिस्काउंट देईलच दादा.
आणि या एकविरा मसाला मार्ट तुमचं हार्दिक स्वागत.
हार्दिक स्वागत आहे. आणि ते आम्ही पण थोडी मिरची घेतोय, संकेश्वरी मिरची, जी आपल्याला घरी लागत असते आहे ना ग? कशाला?
मच्छीचं सार.
मच्छीसाठी, मच्छीच्या साठी स्पेशल संकेश्वरी मिरची. हा बघा, 380 रुपये किलोवाली संकेश्वरी मिरची आहे, ती आपण घेतली अर्धा किलो आपल्या घरच्यासाठी. ते आपल्याला मच्छीच्या सारासाठी लागते. अक्षताचं पहिलं लक्ष संकेश्वरी मिरचीवरच होतं इथे मार्केटमध्ये आल्यानंतर. आणि ह्या मार्केटमध्ये आला तर तुम्हाला बरेच बाकरची दुकानं दिसतील, बरीच आहेत. त्यातले आपण 1 2 3, आता 3 1 बघितले आपण सध्या तरी. तुम्हाला दाखवतो, बराच मोठं मार्केट आहे समोर बघा. हे बघा, इकडे भाज्या फळं बिळं सर्वच आहे इकडे. आणि बघा लसूण आहे. हे लसूण कसा किलो आहे दादा?
180 रुपये किलो.
हे बघा, 180 रुपये किलो आणि तो 200 रुपये किलो.
ते 200 रुपये किलो.
अजून ओला लसूण आहे, सुका आलेला नाही, नवीन लसूण आहे.
नवीन लसूण.
आणि बघा, हे समोर गल्ली आहे इथे बाजूलाच. बघा, इकडे सर्व मसालेवालेच आहेत इकडे. बघा, हे पूर्ण मसाला गल्ली आहे, दिसते लांबपर्यंत सर्व मसाले मिळतील तुम्हाला इथे. जय महाराष्ट्र मसाला मार्ट. तर एक अशी बरीच दुकानं आहेत आतमध्ये. हे आशापुरा झाला, बघा आशापुरा स्टोअर्स.
चालू आहे, सेमच चालू आहे ना रेट सगळे.
आणि तुम्ही 2-3 दुकानात बघितलं सुरुवातीला रेट ऑलमोस्ट सारखाच आहे, जास्त काय फरक नाही रेट्समध्ये. तरी आपण 1-2 दुकान अजून चेक करूया. ते मोठे आहेत आतमध्ये, मोठे मोठी दुकान आहे तिथे आतमध्ये. तर बघा इथे आतमध्ये घातलेला एक कासम मसाला स्टोर्समध्ये आपण आलो. आणि ही कोणती मिरची आहे? लवंगी. कशी आहे ही? हा बघा 300 रुपये किलो लवंगी मिरची, तिखटवाली.
ती जरा ओली आहे.
ही थोडीशी ओलसर आहे, हिला तुम्हाला भाजावी लागेल. आणि ही सुकी आहे का पूर्ण? बघा ही सुकी आहे, बघा ही अशी सुकी मिरची. ही कशी?
340 रुपये, 360.
ही बघा ही 340 रुपये, 360 रुपये. जशी क्वालिटी आहे तशी तुम्हाला मिरची मिळेल, लवंगी मिरची.
क्वालिटी.
हां, ही मला वाटतं पटना आहे ना? पटना कोणती हीच ना?
हो.
बघा ही कशी किलो आहे ही?
350 रुपये.
बघा ही पटना मिरची 350 रुपये किलो.
आणि संकेश्वरी कशी आहे?
350 वाले पण आहे, 400 वाले पण आहे.
बघा ही 350 रुपये किलो संकेश्वरी. आणि तिथे संकेश्वरी दुसरी आहे, ही 450 ना? ही बघा ही 400 रुपये संकेश्वरी. हे बघा ही 450 रुपये. पण संकेश्वरीमध्ये पण बऱ्याच व्हरायटी आहेत, तुम्ही घ्याल तशा. आणि काश्मीरी मिरची 600 रुपये किलो काश्मीरी मिरची.
550 वाले, 450 वाले.
बघा हे बघा ही 450 वाली पण आहे. तुमच्यावर डिपेंड करतं की तुम्ही कुठली मिरची चॉईस करता, कसा मसाला तुम्हाला हवा आहे तसं तुम्हाला इथे मिळेल सर्व प्रकारचं. 300 पासून बघा 350 पर्यंत लवंगी मिरची आहेत, पटना मिरची आहे, काश्मीरी मिरची 400 पासून 600 पर्यंत आहे. वेगवेगळी क्वालिटी आहे तुम्हाला इथे मिळेल. आणि इकडे आतमध्ये आला की ठसके लागायला सुरुवात होते, कारण सगळ्या मिरच्याच मिरच्या आहेत ना, ठसके लागतात. आणि एकदम सर्व मिरच्यांचंच मार्केट आहे पूर्ण. हे बघा समोर, हे बघा इकडे सर्व मसाला मार्केटच आहे पूर्ण. जय महाराष्ट्र मसाला मार्ट, गाला नंबर 89 इकडे आलो आपण. हळद कशी आहे दादा?
मला 220, 240. हे 200, 220.
ही कोणती आहे?
सेलम आहे.
ही 200 रुपये सेलमवालीच, 220.
220.
आणि ती 240.
हे 240 आहे. हे 220.
ही अशी गोलवाली वेगळी 220. हे बघा हळद आहे. आणि हे धने कसे आहेत?
आणि आहे ना 160, 180.
हे बघा हे जुनेवाले धने आहेत ना, हे नवीन आहे.
नवीन आहे.
हे कसा?
160.
160 नवीनवाला. आणि तो, आणि हा 180.
180.
आणि हे बघा इकडे किती मिरच्याच मिरच्या आहेत सध्या मार्केटमध्ये. मसाल्यांचा सीझन चालू झालेला आहे इकडे बघा. आणि काय लावलंय बोर्ड, आगरी मसाला, कोळी स्पेशल मसाला, मालवणी. हे ब्रिस्ता कांदा काय दादा? ब्रिस्ता कांदा म्हणजे काय? कुठे कुठे येतो? हा बघा हा ब्रिस्ता कांदा म्हणजे फ्राय केलेला कांदा. हा कसा पॅकेट आहे?
30 रुपये.
हे बघा 30 रुपये. किती ग्राम आहे?
130 ग्राम.
130 ग्रामचं पॅकेट आहे तर 30 रुपयाला. मालवणी मसाला कसा आहे दादा?
आधा किलो.
मालवणी मसाला कसा किलो आहे रेडी?
मालवणी पण आहे. मालवणी तुम्हाला पाहिजे ना 400 रुपये किलो, चांगली क्वालिटी.
चांगली क्वालिटी 400 रुपये किलोमध्ये. आणि घाटी मसाला
घाटी मसाला तुम्हाला पाहिजे ना, होलसेल रेट आहे आपला 280 रुपये किलो.
म्हणजे कमीत कमी किती लागेल मग होलसेल रेटसाठी?
होलसेल तुम्हाला क्वांटिटीमध्ये घेतलं तर 260 रुपये.
म्हणजे 5 किलो 10 किलो कसा किती कमीत कमी
5 किलो घ्या कमीचे कमी तो 260 रुपये लावून.
मिळेल रेड? म्हणजे रेडी तुम्ही बनवलेला स्वतः.
रेडी.
बनवलेला. मालवणी पण?
मालवणी पण, मालवणी तुम्हाला नाही, मालवणी तुम्हाला चांगला स्पेशल पाहिजे 400 रुपये किलो.
ओके.
और आता रेग्युलर पाहिजे ना, आम्ही अख्खा देतो. तुम्ही घेऊन इथे ना पाठीमागे दळून घ्या, वो 250 रुपये किलो.
250 रुपये किलो पडेल आम्हाला.
तुम्हाला अख्खा 250 रुपये पडेल, 30 रुपये दलनाचे, म्हणजे 280 रुपये किलो.
ओके, 280 रुपये किलो पडेल. मटेरियल सर्व तुम्ही डिसाईड करणार,
मटेरियल मिरची आणि मसाला दोन्ही मिक्स.
मिक्स देणार तुम्ही.
मिक्स आहे.
आणि आगरी मसाला आपला तसं किती रुपये पडेल आगरी?
आगरी मसाला पण तसं आहे. आगरी मसाला एक 1100 रुपयाला 5 किलो आहे आणि 1000ला 4 किलो.
4 किलो आहे. पण सर्व मटेरियल तुमच्या हिशोबाने.
हा, आमचे आमचे सामान देतो, चांगला आहे तो मसाला पण आवडतो लोकांना.
चांगलं, ओके, आवडतो.
मस्त.
आणि बघा यांच्याकडे बरंच आहे. धने बघा, धने कसे आहे?
धने 140 रुपये, 160 क्वालिटी हे मीडियम आहे.
हे जुने वाले आहेत ना? हे मीडियम आहे का?
आणि एकदम हिरवे पाहिजे ना हो तिकडे खाली.
हे नवीन वाले.
हा, 160 रुपये.
हे बघा 160 रुपये किलो हे आणि 140 रुपये किलो.
160.
हे जुने नवीन काय म्हणतात त्याला काय?
म्हणजे कसं असं नाही, हे इंदोरचे आहे ना, इंदोरी हिरवे असतात, तो नवीन आहे.
हां, ओके, हे इंदोरी 160 रुपये किलो.
हा, आणि हे आपले गावरान धने मसाल्याचे,
गावरान धने मसाल्याचे, हे मसाले हे वापरतात
हे मसाल्यामध्ये वापरतो तो पावडरसाठी.
आणि हा पावडरसाठी. हे बघा असं आहे. आणि बघा दुकान आहे फरजाना स्टोअर. इथेच आता आपण सगळे रेट्स वगैरे विचारले काय काय मिळतील ते. बघा यांचं कार्ड आहे, तुम्हाला ॲड्रेस वगैरे हवा असेल, नंबर हवा असेल तर बघा याच्यावर सर्व लिहिलेलं आहे. आणि बघा दादा सांगतोय की आपले सबस्क्रायबर आले तर अजून थोडासा डिस्काउंट होईल. अशोक बाबर आणि फॅमिली त्यांना सांगा व्हिडिओ बघून आपल्या आपल्या चॅनल दाखवा त्यांना, तुम्हाला अजून डिस्काउंट होईल थोडासा. आणि बघा इथे लोक मसाल्यासाठीच बसले, बघा मसाला बनवतात. आणि पाठीमागे तुमचीच चक्की आहे का?
चक्की आहे पाहिजे लोक इथे घेऊन डायरेक्ट दलतात ना, 5 मिनिटामध्ये होतो.
तुमचीच चक्की आहे, डालतात. ओके, 5 मिनिटामध्ये. आणि तुम्हाला आवाज जरा कमी येत असेल थोडा ॲडजस्ट करा, कारण मागे इथे हे आहे चक्की आहे मसाल्याची, ती पण मी तुम्हाला दाखवतो पुढे व्हिडिओमध्ये, कारण खूप जोरात बोलायला लागतं, आपण ठसका पण लागतोय. हे बघा 300 रुपये किलो शंकेश्वरी मिरची आहे, 300 रुपये किलो.
बेडगी ही 320 रुपये.
ही बेडगी बघा, ही कशी 320 रुपये किलो बेडगी.
लोंगी
आणि ही लवंगी मिरची, ही कोल्हापूरची आहे का?
हो हा 270 रुपये किलो.
कशी ती? 270 रुपये किलो ही मिरची. ही बघा लवंगी मिरची. ही बघा ही काश्मीरी, ही मेन याचं काम असतं कलर आणि आपल्याला तरीसाठी.
प्लास्टिक कलर तरी 60.
ही कशी?
380 रुपये.
380 रुपये किलो ही काश्मीरी मिरची. चांगल्या क्वालिटीची बेडगी ही बघा, ही कशी?
ही तुम्हाला येणार 350 रुपये.
ही बघा 350 रुपये किलो.
ऐसा माल रहता है. ये तुम हमारे पास आओ, हम तुमको एक से एक नंबर माल देंगे, बता के देंगे.
इकडे मिरच्यांचे देठ काढताय ना हो, देठ काढायची कामं चालू आहेत बघा. इकडे सफाई चालू आहे मिरच्यांची. हे बघा अशा या सर्व चक्की आहेत मसाल्याच्या. हे बघा इकडे मसाला मिर्च लाईनीत आहे सर्व. हे बघा मसाला रेडी, मसाला रेडी. हा बघा मसाला रेडी. हे मशीन आहे, इथे टाकायचा, 2 मिनिटात तिकडे बाहेर. इकडे बघा मसाला बनवायला किती गर्दी आहे. ही मिरची भाजायची मशीन, मिरची भाजायची आहे ना, हे बघा ही मिरची भाजायची मशीन, बघा ही मिरची भाजणं चालू आहे.
हे सिलेंडर गॅसवाली आहे आणि ते हे आहे, हीटर आहे, इलेक्ट्रिक.
हा इलेक्ट्रिक वाली आहे, ही गॅसवाली आहे भाजायची, आणि ही तुमची ही नवीन इलेक्ट्रिक वाली आहे. आणि या दादाला ओळखलं का? ह्याच्याकडेच आपण लास्ट टाइम मसाला बनवला होता, हाच होता लास्ट वर्षी आपला मसाला बनवणारा. आणि ही इलेक्ट्रिक वाली आहे, मी पण मिरचीच भाजायची आहे आणि ही पण मिरचीच भाजायची आहे. आणि गर्दी बघा लोकांची किती आहे, नुसते मसालेच मसाले बनतात बघा, फटाफट रेडी. तुम्ही बघितलं आपण जेवढं शक्य होईल तेवढं मसाला मार्केट एक्सप्लोर करायचा प्रयत्न केला आहे. मिरच्यांचे रेट वगैरे तुम्हाला सांगितले आहेत. बाकी तुम्ही स्वतः आलात तर इथे तुम्हाला व्यवस्थित समजेल अजून की इथे काय मसाल्यांचे रेट आहेत, म्हणजे मिरच्यांपासून ते गरम मसालापर्यंत. आणि आम्हाला पण आता मसाला बनवायचा आहे, किती 4-5 किलो बनवायचा आहे ना?
हा, 6 किलो बस होईल म्हणजे आपला आणि मम्मीचा.
हां हां, म्हणजे आमच्या दोघांचा मसाला बनवायचा आम्हाला एक 6 किलो. बघितलं आता एक मशीन दाखवली मिरच्या भाजायची, ती मागच्या वर्षी नव्हती, या वर्षी नवीन आली आहे ती.
नव्हती. हा.
एक इलेक्ट्रिकवाली, एक गॅसवाली. म्हणजे तुम्हाला असं वाटलं तर मिरच्या थोड्याशा ओल्या वगैरे आहेत तर तुम्ही इथलेच लगेच भाजा, म्हणजे इथेच मसाले घ्या आणि या तासाभरात तुमचा मसाला घरी घेऊन जा बनवून तुमच्या सोयीप्रमाणे, म्हणजे तुम्हाला जसा हवा तसा.
ओलसर आहेत. हा. हो.
तर चला ठीक आहे, आता आपलं हे मसाला मार्केट तर एक्सप्लोर करून झालेलं आहे. आणि गेल्या वर्षीपेक्षा ह्या वर्षी मिरच्या जरा स्वस्त पण आहेत.
यावर्षी हो, कमी आहे.
आणि जे पण मी तुम्हाला रेट सांगितले ना मिरच्यांचे, सर्व डेट काढलेल्या मिरच्या आहेत. हा, डेट वगैरे काढायचं सगळ्या भानगड नाही, डेटा सकट आहे तशा.
आणि असं गेल्या वेळी ना खूप ओलसर वाटत होतं, तसं ना त्या ह्याच्यात नाहीये, थोडं सुक्या आहेत मिरच्या, ओल्या नाही आहेत त्याच्यात.
याला सुक्या मिरच्या आहेत, ओल्या नाही आहेत. हां, आणि रेट्स वगैरे चांगले होते. बाकी रेडी मसाला पण तुम्हाला मिळतो, ते पण तुम्हाला मी दाखवले या व्हिडिओजमध्ये. आणि तुम्ही ह्या वर्षीचा मसाला बनवत असाल तर त्याच्या आधी हा व्हिडिओ नक्की बघा, बघून घ्या, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल बऱ्यापैकी की सध्या मसाल्यांचे काय रेट वगैरे चालू आहेत ते, म्हणजे मिरच्यांचे वगैरे तुम्हाला बनवायला सोपं पडेल मसाला. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनल नवीन असेल त्याला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग असेच भेटू आपल्या नवनवीन व्हिडिओजमध्ये. तोपर्यंत टेक केअर, बाय बाय.